नमस्कार, मी गोविंद गव्हाणे. आज वेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहे, जे की दहावी बारावीचे विद्यार्थी असतील, स्पर्धा परीक्षेचे तयारी करणारे विद्यार्थी असतील, अशा विद्यार्थ्यांना उपयोगी पडणारा आणि अनेकांच्या जीवनात संधी निर्माण करणारा हा व्हिडिओ असेल. संतश्रेष्ठ जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजेच जगातील कुठलीही परीक्षा, कुठलाही विषय कितीही अवघड असू देत, जर आपण सतत सायास म्हणजेच प्रयत्न, सातत्याने प्रयत्न केलं तर तो विषय, ती परीक्षा आपण नक्कीच क्रॅक करू शकतो. असाच अर्थ देणारा हा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा अभंग इथे आज सांगण्याचं कारण तसंच आहे मित्रांनो. काल चोवीस एप्रिल रोजी यू पी एस सी म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोग या आयोगाचा निकाल घोषित झाला आणि या निकालामध्ये साऱ्या जगाचं लक्ष वेधून घेतलं ते एका तरुणाने. तो तरुण कोण होता, त्याचं नाव काय, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. आणि तो अख्ख्या देशाच्या सोशल मीडियाचं लक्ष वेधून घेणारा तरुण, त्या तरुणाचं नाव आहे बिरदेव सिदाप्पा डोणे. मित्रांनो, हा तरुण आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या गावचा आणि यमगे हे गाव अख्ख्या देशभर संपूर्ण सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. बिरदेवने या परीक्षेमध्ये नेत्रदीपक कामगिरी करून यशाला गवसणी घातली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या या परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नवा रँक मिळवून त्याने I P S झाला. खरं तर सगळ्या सोशल मीडियावर बातमी फिरत होती की मेंढपाळाचा पोरगा I P S अधिकारी, मेंढर राखणारा पोरगा I P S अधिकारी आणि उजाड माळरानावरती मेंढ्यांचा कळप, खांद्यावर घोंगड, हातात काठी आणि डोक्याला पिवळा पटका बांधलेला तरुण सोशल मीडियावर कालपासून व्हायरल होतोय. खरं तर जगातील, खरं तर भारतातील तो पहिला I P S अधिकारी असेल की ज्याचा निकाल लागताना तो स्वतः मेंढ्या वळतोय. आपण I A S, I P S झालेले अधिकारी बघतो, जेव्हा त्यांचा निकाल लागतो तेव्हा ते कुठल्या तरी फोर व्हीलरमधून येताना आपल्याला दिसतात, त्यांचे जंगी स्वागत सत्कार होताना आपल्याला दिसतो. परंतु बिरदेव त्याच्या वडिलाचं दोन महिन्यापूर्वीच किडनी स्टोनचं म्हणजेच मुतखड्याचं ऑपरेशन झाले असल्यामुळे वडिलाला आधार मिळावा म्हणून बिरदेवनं परीक्षा दिल्यानंतर तो मेंढ्या राखत आहे. त्याला माहीत आहे चांगली परीक्षा गेली, यश नक्की मिळणार आहे, परंतु वडिलाला आधार झाला पाहिजे, कारण घरची परिस्थिती अतिशय बेताची, अतिशय हलाखीची. परंतु बिरदेव कधीही खचला नाही, कधीही डगमगला नाही, आर्थिक परिस्थितीचं तो कधीही कारण सांगत बसला नाही, कारण त्याला पक्क माहीत आहे की कारणं सांगणारी माणसं कधी यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारी माणसं कधी कारणच सांगत नाहीत. हा वस्तुपाठ त्याने त्याच्या आयुष्यामध्ये पुरता जपलाय आणि म्हणून त्याला आज हे यशाचा ताज त्याच्या डोक्यावरती बसलाय. खरं तर डोक्यावर पिवळा फेटा बांधलेला तरुण माळरानावरती मेंढ्या हाकतोय आणि तो उद्या उद्या चालून एका जिल्ह्याचा कारभार हाकणार आहे. ही किमया झाली मित्रांनो बिरदेवच्या कष्टाने, ही किमया साधली मित्रांनो बिरदेवाच्या सातत्याने, आणि ही किमया साधली मित्रांनो बिरदेवाच्या अनमोल अशा युपीएससीच्या परीक्षेतील योगदानामुळे. आणि या सगळ्या संधी आम्हाला प्राप्त झाल्या त्याचं एकमेव कारण आहे की आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि तो अधिकार मिळाला कोणामुळे मिळाला? तर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यामुळे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहून ठेवलं की इथे प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आज वाडी वस्त्यावर काम करणारी मुलं युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ लागलेत. मेंढ्या वळणारा बिरदेव आता मात्र एका जिल्ह्याचा कारभार हाकणार आहे आणि ही किमया केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं, त्यांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकारामुळं आम्हा सर्वांना मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून गावाबाहेरच्या वस्त्या गावात आल्या, माणसांना माणूस पण मिळालं, उपेक्षितांना न्याय, अधिकार, हक्क मिळाले, वंचितांना, शोषितांना स्वातंत्र्य, समता, बंधुता मिळाली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच संविधान मिळालं आणि म्हणून आज गोरगरीब समाजातील मुलं शिकतायत आणि युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये सर्वोच्च शिखरावरती जाऊन बसतायत. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं की भीमराव ने हमें बलवान बना डाला, भीमराव ने हमें बलवान बना डाला, हटा ना सके कोई ऐसा चट्टान बना डाला, नए युग की एक पहचान बना डाला, एक मामूली हवे के झोंके को भी तूफान बना डाला, तूफान बना डाला. नुकतीच चौदा एप्रिलला भीमजयंती आपण सर्वांनी साजरी केली आणि काल चोवीस तारखेला योगायोगाने युपीएससीचा निकाल लागला आणि त्यात बिरदेवचा बोलबाला सगळीकडे वाजतोय. बिरदेवने यशाला गवसणी घालून नेत्रदीपक यश मिळवून पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवून I P S अधिकारी होण्याचा मान मिळवला आहे. सगळीकडे त्याचा डंका वाजतोय. बिरदेवचं प्राथमिक शिक्षण त्याच्या यमगे या गावात झालं, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं. माध्यमिक शिक्षण मुरगुडे येथे झालं. दहावीला शहाण्णव टक्के गुण मिळून मुरगुडे या केंद्रात पहिला आलेला बिरदेव अतिशय चाणाक्ष, अतिशय हुशार असलेला हा विद्यार्थी पुढे माध्यमिक शिक्षण पुण्यामध्ये पूर्ण केलं आणि पुण्याच्याच सीओईपी या कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरची पदवी त्याने प्राप्त केली. खरं तर युपीएससी सारख्या खडतर परीक्षेमध्ये बऱ्याच जणाला यश हुलकावणी देतं, परंतु बिरदेवने मार्ग निवडला की मला व्हायचंय तर I P S अधिकारीच व्हायचंय आणि म्हणून तो सातत्याने कष्ट करत राहिला. तयारी जोरदार केली. दोन प्रयत्नात त्याला यश मिळालं नाही. बिरदेव खचला नाही, कारण त्याला माहीत होतं, कोशिश कर हल निकलेगा, आज नहीं तो कल निकलेगा. अर्जुन के तीर सा साध निशाना, जमीन से भी जल निकलेगा. मेहनत कर पौधों को पानी दे, बंजर जमीन से भी फल निकलेगा. ताकत जुटा हिम्मत को आग दे, फौलाद का भी बल निकलेगा. जिंदा रख दिल में उम्मीदों को, समंदर से भी गंगा जल निकलेगा. कोशिशें जारी रख कुछ कर गुजरने की, जो है आज थमा थमा सा वह भी चल निकलेगा. कोशिश कर हल निकलेगा, आज नहीं तो कल निकलेगा. आणि याच तत्वाला धरून दोन प्रयत्नात अयशस्वी झाल्यानंतर सुद्धा सातत्याने प्रयत्न करत राहिला, कारण सांगत राहिला नाही आणि तो झगडत राहिला, परिस्थितीशी झुंज देत राहिला आणि युपीएससीचा अभ्यास निरंतर करत राहिला. आणि खऱ्या अर्थाने काल त्याने यशाला गवसणी घातली आणि तो एका मेंढपाळाचा मुलगा, एका धनगराचा मुलगा I P S अधिकारी झाला. खरं तर मागच्या दोन महिन्यापूर्वी त्याचा मोबाईल हरवला होता पुण्यामध्ये. तो पोलीस कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला गेला, परंतु त्याच्याकडे बघून, त्याच्या अवताराकडे बघून त्याला पोलिसांनी कंप्लेंट घेण्यास सुद्धा टाळाटाळ केली. आणि आज तोच त्याच पोलिसांचा ऑफिसर म्हणून आज कार्यरत होणार आहे. म्हणजे बघा, ही किमया फक्त केवळ शिक्षणामुळे होते. तुम्हाला मी सांगितलं की एका मेंढर राखणाऱ्या पोराने युपीएससी सारखी परीक्षा क्रॅक करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. आणि म्हणून या प्रसंगी मला एक गीत म्हणावंसं वाटतं. गुरवळणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा नायब झाला. गुरवळणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलतला मोठा नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात. परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बिरदेव यांनी काही संदेश दिलेत, ते संदेशही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आज ते यशस्वी झाल्यानंतर अनेक लोक फुलांचे बुके घेऊन त्यांच्याकडे जात आहेत, परंतु काल त्यांची एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्यांनी सांगितलं की मला बुके नकोत, बुक हवे. कारण त्यांना पक्क माहीत आहे की फुलांच्या बुकेने नाही तर पुस्तकांनी आयुष्य घडतं. आणि म्हणून त्यांचं स्वप्न आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांच्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात भव्य असे ते ग्रंथालय उभारू इच्छितात. तर नक्कीच त्यांच्या प्रयत्नांना यश मिळो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि त्यांनी जाता जाता आणखी काही संदेश दिलेत. ते म्हणतायत की परिस्थिती कशी असू देत, तुम्ही खचू नका, धीर सोडू नका, सातत्याने अभ्यास करा आणि यशाला गवसणी घाला. चांगल्या मित्रांची संगत धरा, पुस्तकांची संगत धरा आणि तुमच्या मनात जे ध्येय आहे ते निश्चित तुम्हाला मिळेल. तोपर्यंत तुम्ही ते थांबू नका, सातत्याने कष्ट करत राहा, सातत्याने अभ्यास करत राहा, असा मोलाचा संदेश बिरदेव सिद्धप्पा डोणे यांनी आपल्याला दिलेला आहे. माळरानात मेंढ्या चारत असताना पालावर सत्कार झालेला बिरदेव हा देशातील पहिलाच I P S अधिकारी असेल यात तीळ मात्र शंका नाही. बिरदेव, तुम्ही जे यश मिळवलंय त्या यशामुळं आमच्यासारख्या तरुणांना, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तरुणांना नक्कीच भरारी मिळाली आहे, एक नवी उमेद मिळाली आहे आणि नव्या जोशाने, नव्या उमेदीने संपूर्ण तरुण तुमच्या यशाची किमया लक्षात घेऊन तेही भविष्यात तुमच्यासारखे अनेक बिरदेव तयार करतील यात मला तीळ मात्र शंका नाही. म्हणून आपल्याला बिरदेव सिद्धप्पा ढोणे आपणास मी I P S झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आपण पुढे जाऊन प्रशासनातील महत्त्वाच्या पदावर काम करणारच आहात, पण आपल्या परिस्थितीत जाणीव ठेवून गोरगरीब समाजातील तरुणांना, व्यक्तींना आपण नक्कीच सहकार्य कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. तर आपण ढोणे साहेबांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी आणि कारकिर्दीसाठी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करणाऱ्या हजारो लाखो तरुणांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.